खरंच महाराज सांगतात, अंगणवाडीमध्ये शिकायला लेकरू MPSC ची परीक्षा द्यायला.
बरं.
इथं त्याला घुगऱ्या खायचं कळणार झालं आणि मी MPSC ची परीक्षा देतो म्हणाले. त्याला MPSC ची परीक्षा दिल्या जमना बेपारी. काय झालं एक सांगतो तुम्हाला. दोन दोस्त, दोन्ही लोटा मास्तर, आणि असंच भजनाला फिरताना म्हणा गेले. येता येता हिर होती वाटामध्ये, त्या हिरीमध्ये त्या दोन्हीमध्ये गेलं बघायला लवड. आर म्हणला चंद्र पडलाय की रे म्हणला हिरीमध्ये. आणि मग बाप गेलं मला भिजवाया. मायला म्हणला इचू किड्याचं कसं व्हावं म्हणला, चंद्र नाही काही नाही म्हणला. अरे ते म्हणलं खरंच होय की रे म्हणलं, मग आता काय करू? पौर्या आहे म्हणला, त्या पौऱ्यामध्ये घेऊन म्हणला याला काढून टाकला पौऱ्या. पौऱ्या पडण्याबरोबर पाणी डळमळ झालं इकडे तिकडे, चंद्र पळायला लागला इकडे तिकडे. अरे लय चंचल आहे रे म्हणला, हे पौऱ्यात येणार झालं म्हणला, चंचल दिसालय म्हणला, कसं करावं म्हणला याला. थांब म्हणला, थोडं थांब. पाणी थंड झालं, जाग्यावर स्थिर झालं पाणी. स्थिर झाल्यावर पौऱ्या टाकला आणि ते लागले वडाया पौऱ्या. ते पौऱ्या बसला कपारीला अडकून.
बरं.
आर लई जड आहे रे म्हणला, याचं लई किती क्विंटल वजन आहे की म्हणला.
हा.
मग आता वडता वडना वडता वडना ताणू ताणू लागले दोघे वडाया. दाव गेलं तुटून, घाण गिटक्या पडले उरावर एकमेकाच्या. हे बघ चंद्र म्हणला, उरावर पडल्या बरोबर चंद्र वरी दिसला त्याला.
वा.
अरे निघाला की म्हणला, गेला वरी म्हणला. तसं MPSC वर्गामध्ये जाऊन परीक्षा द्यायचं काही नाही. म्हणून हे आधीच मळक न नेहमीच पळक. याच पहिलंच भरलंय की, याच पहिलंच भरलंय की. येऊ द्या थोडंच उरलंय की, येऊ द्या. तुम्हाला वाटते मी नाही ज्ञानी, आम्हाला दिसता तुम्ही अज्ञानी, आम्हाला दिसता तुम्ही अज्ञानी. अहो, तुम्हाला वाटते मी लई ज्ञानी, आम्हाला दिसता तुम्ही अज्ञानी, आम्हाला दिसता तुम्ही अज्ञानी. करा आंधळा व्यवहारीतच ज्ञानी, ज्ञानभक्ती घेऊन वैराग्य पाणी, ज्ञानभक्ती घेऊन वैराग्य पाणी. अहो, करा आंधळा व्यवहारीतच ज्ञानी, ज्ञानभक्ती घेऊन वैराग्य पाणी, ज्ञानभक्ती घेऊन वैराग्य पाणी. आता याचं पहिलंच भरलंय.